पुरंदरचे शिवसेनेचे आमदार विजय शिवतारे यांना मंत्रिपद डावलण्यात आले. यावर विजय शिवतारे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मतदारसंघातील हजारो लोक नाराज झाले आहेत. त्यांची इच्छा होती कितीतरी लोक मला न सांगता नागपूरला आले होते. अचानकपणे असं झालं त्यावेळेस उद्रेक झाला. आम्हाला 2 दिवस अगोदर विश्वासात घेऊन सांगितलं असतं की हे होणार नाही तर हा प्रसंगच आला नसता, असं विजय शिवतारे यांनी म्हटलं आहे. स्वार्थ अजिबात नाही, मंत्रिपद मिळालं नाही म्हणून रागही नाही, पण ज्या पद्धतीनं झालं त्यामुळे उद्रेक झाला, असं विजय शिवतारे यांनी म्हटलं आहे.
मतदारसंघातले हजारो लोक नाराज झाले, त्यांची इच्छा होती. माझ्या कुटुंबातले लोक मला न सांगता तिकडे आले होते आणि जेव्हा हे अचानकपणे असं झालं त्यावेळेस उद्रेक झाला. त्याचे परिणाम माझ्या नाती असतील, सून असेल, मुली असतील, आणि त्याच्यामुळे थोडंसं तो राग होता किंवा आम्हाला 2 दिवस अगोदर सांगितलं असतं की हे होणार नाही विश्वासात घेऊन, तर हा प्रसंगच आला नसता. स्वार्थ अजिबात नाही, मंत्रिपद मिळालं नाही म्हणून राग नाही. ज्या पद्धतीने झालं आणि त्याच्यामुळे जो उद्रेक झाला सगळ्या मतदारसंघात सुद्धा, 375 गाड्या इथून मला न सांगता, आपलं नाव नक्की आहे, टीव्हीला चाललेलं आहे, 5मध्ये आहे आणि म्हणून सगळे न सांगता 9-9 तास प्रवास करून पुरंदरवरून नागपूरपर्यंत आले होते आणि त्याच्यामुळे मोठा उद्रेक त्यांचा झाला होता. त्यांना समजावून कसं परत पाठवायचं ते माझं मी केलं रात्री 2:30-3 वाजेपर्यंत. त्यामुळे तो होता. बाकी मंत्रिपद मिळालं नाही याबद्दल अजिबात हे नाही. उलट मला जर विश्वासात घेऊन सांगितलं असतं की तुम्हाला द्यायचं होतं पण बापू असं असं झालं, मी स्वतःहून सांगितलं असतं पक्षासाठी कोणाला द्यायचं त्यांना द्या.